CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रभू श्रीराम नवमी निमित्त माजी जिल्हा परिषद सदस्य योगेशदादा देशमुख यांच्या सौजन्याने देवसुकडी देवस्थान येथे भव्य भोजनदान. राम सुरुवात आहे आणि रामच शेवट आहे. जीवन कसे जगावे हे प्रभू श्रीरामांकडून शिकावे. रामनवमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा व प्रमुख सण आहे. या दिवशी रामाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने देशभर साजरा केला जातो. धार्मिक मान्यतानुसार चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला अयोध्येत श्रीरामाचा जन्म झाला होता. त्यामुळे तो दिवस रामनवमी म्हणून साजरा केला जातो. श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते. श्रीराम सत्य, धर्म आणि कर्तव्याला धरून जीवन जगले. श्रीरामांचे जीवन त्याग, कर्तव्य आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा देते. या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माजी जिल्हा परिषद सदस्य योगेशदादा देशमुख यांच्याकडून भव्य भोजनदानाचं आयोजन करून स्वतः महाप्रसाद वितरित करून सर्वांना प्रभू श्रीराम नवमीच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या. CT India News साठी तालुका प्रतिनिधी राहुल पानतावणे.
रामभाऊ बांते, मी हनुमान मंदिर पंच कमिटी अध्यक्ष, देवसुकडी. इथे कमीत कमी 250 200-250 वर्षापासून रामनवमीची भव्य यात्रा अशीच चालू आहे आणि इथे बाहेरगावून येऊन आपले जिल्हा परिषद सदस्य असो किंवा बाहेरचे कोणी नागरिक असो, इथे दरवर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम देतात, महाप्रसाद करतात आणि मनोरंजनासाठी रामनवमीची यात्रा संपल्यावर आपण इथे एक रंगारंग कार्यक्रम ठेवतो. दरवर्षी कार्यक्रम होत असतो आणि दरवर्षी इथे याच पद्धतीने आपल्या गावी कार्यक्रम होत असते. आणि जे हनुमान मंदिर, जे हनुमान मूर्ती आहे, ही स्वयंभू मूर्ती आहे, इथे स्थापन केलेली नाही आहे. म्हणून इथे या मंदिरची हेच एक विशिष्ट आहे आणि म्हणून त्याच कारणाने इथे खूप मोठी यात्रा भरत असते आणि आपल्या कार्तिक पौर्णिमेला, दसऱ्याला अशीच इथे यात्रा भरत असते.